राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं.
आता त्याच्यामध्ये तुम्हाला जो दिसतोय ना तो प्राणी, किंवा जे तुम्हाला इमॅजिन करून वाटतंय की हाही असेल हाही असेल, तर अशा सगळ्या प्राण्यांचा एकत्र करून तो एक प्राणी तयार केला. त्याचं नाव आहे शरभ. तर शरभ हा काल्पनिक प्राणी आहे. शरभ हा कुठेही अस्तित्वात नव्हता कधीही त्याच्यामध्ये. तर ह्या शरभाच्या संदर्भामध्ये एक स्टोरी सांगितली जाते. तर एक थोडीशी त्यांना जायला वाट दे, म्हणजे आपण बाजूनी बोलू लागलो. त्या शरभाच्या संदर्भातली एक कथा आपल्या संस्कृत ग्रंथांमध्ये येते. शरभ पुराण नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये ही कथा येते. त्याच्यामध्ये तुम्हाला आता सगळ्यांना हे माहिती आहे, हिरण्यकश्यपू आणि याची कथा, नरसिंह, बरोबर. तर त्याच्यामध्ये नरसिंहानी जेव्हा हिरण्यकश्यपूचा वध केला त्याच्यानंतर नरसिंह खूप ॲग्रेसिव्ह होता. तर ॲग्रेसिव्ह असल्यामुळे लोकांमध्ये वावरताना लोकांना भीती वाटायची त्याची. तर त्यावेळी लोकांनी शंकराचा धावा केला आणि शंकरांनी ह्या प्राण्याचं रूप घेतलं आणि तो नरसिंह अवतार संपवला. म्हणून त्यावेळेचा शक्तिशाली प्राणी कोण, तर हा शरभ हा. आणि मग शरभाचं डेपिक्शन आपल्या किल्ल्यांवर का करायचं, कारण ह्या किल्ल्याचा राजा शरभा एवढाच शक्तिशाली आहे हे दाखवण्यासाठी म्हणून हे एक सामर्थ्याचं प्रतीक म्हणून या किल्ल्यांवरती असे शरभ लावण्याची सुरू झाली प्रथा. आता मजा म्हणजे हे मी तुम्हाला त्या शरभ पुराणातली गोष्ट सांगितली होती इथे, पण मजा अशी आहे की दख्खनी मुसलमान जे होते त्यांच्या किल्ल्यांवर सुद्धा हे शरभ येतात. म्हणजे आदिलशाही, निजामशाही. आता अहमदनगरला तुम्ही गेलात तर अहमदनगरच्या किल्ल्याच्या दरवाज्यावर शरभ आहेत तिथे. आणि हा कुठल्याही फॉर्ममध्ये दाखवला जातो. म्हणजे इथे तुम्हाला ते माकडासारखं तोंड दिसेल, त्याचं पायाला नखे आहेत. तुम्ही रोहिडा किल्ल्यावर गेलात तर त्याचं मगरीसारखं तोंड आहे. तुम्ही अहमदनगरला गेलात तर हत्तीचं तोंड आहे त्याला. आणि मग हा ताकद म्हणजे या शरभाची ताकद दाखवण्यासाठी काय केलेलं असतं, तर त्याच्या पायात हत्ती पकडलेले असतात त्यांनी. शिवनेरीला बघा तुम्ही, जंजिऱ्याला बघा, त्यांनी चार पायात चार, तोंडात, शेपटीमध्ये. तरी सिंह रायगडला गेलात तरी बघा, तिथे पण त्या शरभाने ते हत्ती पकडलेले दाखवलेले आहेत. तर हे त्याची ताकद दाखवण्यासाठी म्हणून ते अशा प्रकारचं डेपिक्शन ते किल्ल्यांच्या दरवाजांवरती ते केलं जातं. तर ही जे मी सांगितलं तुम्हाला शरभ पुराणातली ही कथा, ऍक्च्युली त्याचा जर अनालिसिस आपण करायचा झाला तर त्यावरनं असं लक्षात येतं की हे कशातनं आलेलं आहे. तर त्यावेळेला शैव आणि वैष्णव या दोन पंथांमधले वाद होते.
तर नरसिंह हा वैष्णव आणि शरभ हा शैव आहे, त्याच्यामुळे शैव वैष्णव वादातनं ह्या गोष्टी तयार झाल्या की नरसिंहाचा अवतार संपवण्यासाठी शंकरांनी हे जन्म घेतला वगैरे, हे त्या आपापसाच्या वादातनं आलेले आहेत. पण तरी सुद्धा त्या सगळ्या गोष्टीला साधारणतः पाचशे वर्षाचा इतिहास आहे. आणि त्या शरभ पुराणे वगैरे या ग्रंथातल्या काही गोष्टींमुळे अशा प्रकारची डेपिक्शन किल्ल्यांवरती आलेली आहे. पण मग ती इस्लामिक किल्ल्यांवर का आली, खास करून दख्खनी किल्ल्यांवर का आली, म्हणजे दक्षिणेतल्या या किल्ल्यांवर? कारण तिथे दक्षिणेतल्या ज्या सत्ता होत्या, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही असेल, तर इथे काम करणारी लोक ही बरीचशी इथलीच होती. त्यामुळे इथल्याच लोकांनी त्यांना या सगळ्या कल्पना दिल्या आहेत. आणि अशी नाही तर इस्लाम धर्मामध्ये अशी डेपिक्शन करणं माणसाची, प्राण्याची, हे असं त्यांच्या धर्मामध्ये नाही आहे तसं ते. त्यामुळे ही त्या दख्खनी मुसलमानांमुळे ह्यांच्यामुळे आली. पण तेच तुम्ही उत्तरेतल्या किल्ल्यांवर जा, तुम्हाला शरभ दिसणार नाही, कुठेच दिसणार नाही. हे सगळं तुम्हाला नर्मदेच्या खाली दिसेल, नर्मदेच्या वरती तुम्हाला कुठेही अशा प्रकारचं डेपिक्शन दिसणार नाही. तर ही साधारणतः पंधराव्या शतकातल्या एका टेक्स्टमध्ये आपल्याला ही शरभ पुराणाची ही पुराणामध्ये ही कथा मिळते त्यामुळे, आणि त्याच्यावरचं डेपिक्शन सुद्धा आपल्याला दिसतं. आता याच्यातला दरवाजातला आत्ता आपण तीन दरवाजे बघून आलो, पुण्याच्या बाजूने येणारे तीन दरवाजे आहेत, पण हे जुने नाही आहेत, हे पेशवे काळात बांधले गेलेले आहेत, थोडे लेट आहेत हे. पण अर्ली दरवाजा कल्याण दरवाजा आहे, कारण पूर्वी त्या बाजूनीच एंट्री होती कल्याण दरवाजाच्या इथनं. औरंगजेबाने जे काही किल्ल्याला वेढा घातलेला होता तो तिकडनं घातलेला होता, तो इकडनं नाही. याचं कारणच मी तुम्हाला मगाशीच पार्किंगमध्ये सांगितलं की इकडनं चढणं जास्ती उंच आहे किल्ल्याला, तिकडनं जवळ आहे, सहज किल्ल्यावरती येता येऊ शकतं त्या बाजूने, त्यामुळे तिकडनं तो वेढा घातलेला होता. तर इथे नृसिंहाचं मंदिर होतं, पण आज ते नृसिंह मंदिर आपल्याला दिसत नाही. पण एक आमचा असा अभ्यासावरनं अंदाज आहे की ते नृसिंह मंदिर जे इथे होतं ते यादवकालीन मंदिर असावं, म्हणजे बाराव्या शतकापासून ते मंदिर या इथे असावं. याचं कारण त्या मंदिराचे जे दगड आहेत बाराव्या शतकातल्या मंदिरांशी मिळते जुळते आहेत, त्याच्यावरती शिल्पकृती जी आहे ती बाराव्या शतकातल्या मंदिरांशी मिळती जुळती आहे. आणि कालांतराने बहुधा ते मंदिर पडलं असेल आणि मग त्याचे दगड इतरत्र वेगवेगळ्या ठिकाणी वापरले गेले. पण त्या दरवाजाची जी द्वारशाखा म्हणतो आपण, त्या मंदिराची द्वारशाखा ती जुनी बाराव्या शतकातली द्वारशाखा आजही वरती आहे. कोंढाणेश्वर मंदिर आहे ना, आपण जाऊ तिकडे, त्या मंदिराच्या बाहेर ही द्वारशाखा लावलेली आहे आणि ती द्वारशाखा आणि ते मंदिर हे एकमेकांशी <clears throat> match होत नाही, कारण ते मंदिर नंतरचं आहे, द्वारशाखा मात्र जुनी आहे. तर मंदिराचे वेगवेगळे जे खांब असतील काय, हे ज्या गोष्टी गडावर पडल्या होत्या त्यानंतर इथे रिकन्स्ट्रक्शन मध्ये वापरल्या गेल्या. तर त्यातला एक मंदिराचा खांब या दरवाजाच्या बांधणीत वापरलाय, तो मागे बघा, दिसला का? हा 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 जो डेकोरेटिव्ह खांब आहे उजवी बाजूला इथे, हे हे त्या मंदिराचे खांब आहेत त्यावेळेच्या.
साईडला.
हा, तर गडावरती ही अशा प्रकारची ही शिल्पकृती वगैरे जी काही केली जायची, ती शिल्पकृती करताना आधी त्याचा एक लाईन ड्रॉइंग केलं जायचं. तर तशाच प्रकारचं एक लाईन ड्रॉइंग इथे केलेलं आहे. हे बघा इथे, ते जवळ येऊन तुम्ही बघा, तुम्हाला हे दिसेल. जाताना मी बाजूला होतो, ते शरभाचंच आहे, थोड्या वेगळ्या प्रकारचे.
त्यातच थोडस ड्रॉ केलंय त्याच्यातच.
काहीतरी ड्रॉ केलं असं दिसतं.
हा.
राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं.